कळंबा तर्फे ठाणे ग्रामपंचायत व अतिक्रमण नागरिकांकडून दिव्यांग कुटुंबांना मानसिक त्रास, आंदोलनाचा इशारा. कळंबा तर्फे ठाणे ग्रामपंचायत, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील कात्यायनी पार्क, गट नंबर 371/16 मधील गल्ली नंबर 2 मध्ये झालेल्या अतिक्रमणाबाबत अपंग पती पत्नी यांनी ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी तक्रार दिली आहे, परंतु ग्रामपंचायतने कोणतीही कारवाई केलेली नाही. मिळालेली माहिती अशी की अपंग असल्याचा फायदा घेऊन त्यांच्या शेजारी राहणारे नामदेव राजाराम अवघडे यांनी या अपंग दाम्पत्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता बंद केल्याबाबतची तक्रार या अपंग दाम्पत्यांनी ग्रामपंचायतमध्ये दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी अर्जाद्वारे दिली. त्यानंतर ग्रामपंचायत यांनी दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी या दाम्पत्यांना नोटीस देऊन 7 दिवसाच्या आत कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी सांगितले. त्यामध्ये त्यांनी या अपंग दाम्पत्यांच्याकडे जागेची खरेदी पत्र, 7/12 कॉलनीचे लेआउट पत्र आणून ग्रामपंचायतमध्ये जमा करण्यात यावे असे सांगितले. या नोटिसीच्या अनुषंगाने या अपंग दाम्पत्यांनी आपल्या जागेचे खरेदीपत्र, घरफाळा पावतीसाठी संमतीपत्र, जागेचे फोटो व अन्य कागदपत्रे अपंग दाम्पत्यांनी जमा केली. परंतु ग्रामपंचायतीने ज्याप्रमाणे या अपंगांच्याकडे कागदपत्राची माहिती त्या पद्धतीने ज्यांना अतिक्रमण केलंय त्यांच्याकडे न मागता त्यांना बांधकाम परवाना दिल्याचं समजतंय. या होत असलेल्या अन्यायाबाबत अपंग दाम्पत्यांनी माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्याकडे तक्रार दिली. ही अपंग दाम्पत्य वेळोवेळी जाऊन ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे विचारपूस करत आहे, तरी देखील यात अपंगांना अजून न्याय मिळालेला नाही. जाणीवपूर्वक या अपंगांना त्रास देण्याचं काम ग्रामपंचायत कर्मचारी व अधिकारी करत असल्याने आज कांबळे दाम्पत्य यांनी माननीय गट विकास अधिकारी यांना निवेदन देऊन सदरच्या विषयावर लवकरात लवकर तोडगा काढण्याचं आवाहन करण्यात आलंय. तसेच लवकरात लवकर तोडगा न निघाल्यास आंदोलन करण्यात येणार असल्याचंही कांबळे दाम्पत्य यांनी आमच्या पत्रकार प्रतिनिधींशी सांगितलंय.